नमस्कार मित्रांनो, एक गरीब लाईफ पार्टनर म्हणून मुलगी त्या मुलाला कधीच पसंत करत नाही. पण मित्रांनो, हेही तेवढंच खरं आहे की सगळ्या मुली एकसारख्या नसतात, सगळ्या मुली पैशावर मरणाऱ्या नसतात. हे सगळं बोलायला आणि ऐकायला चांगलं वाटतं, पण रिअल लाईफ वेगळीच असते. कोणतीही मुलगी पैसे पाहून तिचा लाईफ पार्टनर शोधत नाही, तर पैशाव्यतिरिक्त काही पाहत असते. ते म्हणजे त्या मुलाची लॉयलिटी, तो मुलगा किती प्रामाणिक आहे आणि तो तिचा लाईफ पार्टनर प्रामाणिक असावा, इमानदार असावा असं प्रत्येकच मुलीला वाटत असतं. मॅच्युअर बनण्यासाठी कोणत्याही वयाची मर्यादा नसते आणि मुलींना मॅच्युअर मुलं खूप आवडतात. जेव्हा तुम्हाला स्वतःला वाटेल की तुम्ही मॅच्युअर आहात तेव्हाच तुम्ही मॅच्युअर बनणार. आणि बऱ्याच मुलींना मॅच्युअर मुलं आकर्षित करतात, कारण मॅच्युअर मुलं मुलींपेक्षा जास्त त्यांच्या घराकडे, जबाबदारीकडे लक्ष देतात आणि स्वतःमध्ये ते बिझी असतात. मुलांना मुली जास्त पसंत करतात, कारण ते इतरांकडे लक्ष न देता स्वतःमध्ये जास्त बिझी असतात. नंबर 3, caring boys. जर तुम्ही केअरिंग असाल तर मुली तुमच्याकडे नक्कीच आकर्षित होतात. केअरिंग बॉईज म्हणजे नेहमी तिच्या आवडीनिवडीचा विचार करणारा, काळजी घेणारा मुलगा मुलींना खूप आवडतो. ॲम्बिशनेस, ही गोष्ट 100% खरी आहे की जर तुमच्यामध्ये ती एबिलिटी आहे की जर नाही ती मोठं यश प्राप्त करायचं असेल आणि तुमच्यात ती एक अचिव्हमेंट गोल आहे की जे तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता, तर विश्वास ठेवा, अशा मुलांना मुली मिळवण्यासाठी काहीही करू शकतात, कारण अशा मुलांमध्ये हार्डवर्क करण्याची तयारी असते आणि ते डिझायर पण खूप जास्त असतो. तर कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी ती मुलं तोपर्यंत हार्डवर्क करतात ती गोष्ट त्यांना मिळत नाही. आणि अशा मुलांना काही फरक पडत नाही त्यांच्यासोबत कोण आहे कोण नाही. तर मित्रांनो, ह्या गोष्टी आहेत, या गोष्टी पाहून स्त्री लवकरात जास्तीत जास्त पुरुषाकडे आकर्षित झालेली दिसून येते. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा आणि हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवण्यात आलेले आहेत, कृपया चुकीचा अर्थ काढू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं सपोर्ट करत राहा ही विनंती करते.